महाराष्ट्राच्या सीमाने मग सवाल तिला केला. छत्रपतींनी त्या बाईला सवाल केला, आई, आमच्या सैन्यावर हल्ला आपण केला? हो. आपली ही हिंमत कशी झाली?
आले बघा, ज्या दरवाजातून आपण आतमध्ये प्रवेश केला पालखी दरवाजा पाहिला. जे रोपवे प्रकल्पाने अवघ्या 4 मिनिटांमध्ये जी लोक गडावरती येतात, विरुद्ध दिशेला आपल्याला मेना दरवाजा पाहायला भेटतो. मेना म्हटला मेना बंदिस्त, पालखी ओपन. महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सूर्यास्त किंवा सूर्योदय पाहायचा म्हटला तर मेनामध्ये ये जा करायचा, म्हणून गडाच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला मेना दरवाजा पाहायला मिळतो. हा दोन गेटमध्ये एक आडवी भिंत आहे, भिंतीला टोटल 6 दरवाजे, 6 राण्यांचे सामान. मग महाराजांना राण्या किती होत्या? 8 राण्या होत्या. प्रश्न पडतोय ते 6 मला 2 राण्या राहायच्या. सईबाई राजगडावरती राहायच्या. संभाजीराजे 2 वर्षाचे असताना सईबाईंचं निधन हे राजगडावरती झालं. मुळात रायगड हा सईबाईने पाहिलाच नाही होता. महाराजांची तिसरी राणी ह्या पुतळा राणी या खाली पाचडगावमध्ये राहायच्या बघा. उतारत्या वयामध्ये आऊसाहेबांना गडावरचं वातावरण सहन होतं, त्यांच्या सेवेसाठी खाली पाचडगावमध्ये पुतळा राणी राहायच्या. बाकी उरलेल्या 6 राण्या रायगडावरती होत्या. सईबाई, स्वराबाई, काशीबाई, गुणवंताबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई, सकवारबाई अशा महाराजांना टोटल 8 राण्या होत्या. मग महाराजांनी 8 राण्या कशासाठी केल्या? सोयीर संबंध वाढवले. 8 गावातल्या 8 सरदारांच्या मुलींशी लग्न केली. त्या गावातलं सैन्य आपल्या सैन्यामध्ये भरती झालं नाही तर त्या गावातलं आपल्या विरोधात कोण गेलं नाही पाहिजे, या दूरदृष्टीने महाराजांनी 8 गावातल्या 8 राणी केल्या. बघा, त्यातलाच हा एका राणीसाठी एक माल, असे एक राणी 6 माल आहेत. कुठला एक पाहिला सगळे सेम पाहायला भेटतात, कारण कुठल्याही राणीमध्ये भेदभाव होऊ नये या दूरदृष्टीने 6 माल आपल्याला अशी सेम पाहायला भेटतात. हा पहिला चौतार आहे. हॉल म्हटलं आपण बैठक रूम म्हणतो. हा हॉल आहे. पाठीमागे 2 नंबर चौतारा होता, पूर्वी बेडरूम. त्याच्या पाठीमागे दरवाजा पाहायला भेटतो. 400 वर्षापूर्वीचं टॉयलेट बाथरूम, बाजूला हवा खाण्यासाठी एक खिडकी. त्याच्यामध्ये आपल्या मनामध्ये शंका निर्माण झाली असेल, पूर्वी याच्यावरती काय छेद होतं की नव्हतं? सागवानी लाकडं होती, कुंभार नाळ्याची कौलं होते, आतून मखमली पडदे, गोंडाची फुलं, असं पूर्णपणे या रायगडाचं वैभव होतं. इंग्रजांचे 2 अधिकारी कर्नल प्रॉथर, मेजर हॉल ह्या 2 ब्रिटिशांनी 10 मे 1818 खाली पोटल्याचा डोंगर आहे. डोंगरावरती तोफा चढवल्या, तोफेने गडावरची दारूकोठार उद्ध्वस्त केली. तिथं 11 ते 12 दिवस पूर्णपणे रायगडाचा वरचा परिसर जळून गेला. आता आपल्याला पाहायला भेटतात पडलेले अवशेष. बघा, दगडी बांधकाम आहे शिवकालातलं. वीट बांधकाम आहे 1733 मध्ये गडावरती थोरले बाजीराव पेशव्याने हे वीट बांधकाम पेशव्याने केलेलं आहे. बघा, एक राणीमाल पाहून घ्या, पुढे जाऊन धान्य कोठार पाहूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय. तिथे जाताना फक्त वाकून जाऊ, वरती दरवाजा थोडा छोटा आहे, वरती लागेल.
It's okay. Sir चाललात नाही, चाललात
सवय नव्हती ना रे बरी.
नाही. कमालीच आहे. आमच्या स्पीडनेच चाललात. दिसतंय काय? तो तिकडे. होय, काढतो, थांब एकच मिनिट. डन.